तर महाराष्ट्र शासनाच्या मराठी भाषा विभागाकडनं आज जपानच्या टोकियो शहरात अभिजात मराठी अभिजात मराठी सन्मान सोहळा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. टोकियोमधील India International School in Japan या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात टोकियो मराठी मंडळानं विशेष सहकार्य केलं. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर पहिल्यांदाच एवढा भव्य कार्यक्रम जपानमध्ये केला जातोय. या कार्यक्रमाला मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांची उपस्थिती आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
महाराष्ट्र शासनाच्या मराठी विभागाकडनं जपानच्या टोकियोमध्ये आंतरराष्ट्रीय मराठी मंचाच्या माध्यमातून अभिजात मराठी अभिमान मराठी या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आपण बघतोय जपानच्या टोकियो शहरात असलेल्या इंडियन इंटरनॅशनल स्कूलमध्ये एकूणच मराठीमय वातावरण सध्या आपल्याला बघायला मिळते. या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक मंत्री उदय सामंत या ठिकाणी दाखल झाले आहेत. वातावरण मी या ठिकाणी दाखवतोय, ढोल ताशे आहेत, मावळे आहेत, पालखी देखील या ठिकाणी निघालेला आहे. आणि एकूणच आपण या संपूर्ण परिसरात कुठेतरी जपानमध्ये न असता मुंबई पुण्यात आहोत की काय अशा पद्धतीची प्रचिती या ठिकाणी येते. सर, आज हा कार्यक्रम आयोजित केला जातोय मराठी भाषा विभागाच्या माध्यमातून, काय या मागची पार्श्वभूमी आहे?
मराठी भाषेअंतर्गत आंतरराष्ट्रीय जे मराठीचे मंच येतात त्यांनी पहिला हा बहुमान मिळवलेला आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर कार्यक्रम करायचा. मी त्यांचं मनापासून कौतुक करतो की महाराष्ट्राची संस्कृती तशीच्या तशी जोपासण्याचं काम जपानच्या मराठी माणसांनी केलंय, त्याबद्दल त्यांचं कौतुक केलं पाहिजे. आणि आज वैशिष्ट्य असं आहे की तीन तारखेपासून, तीन ऑक्टोबर पासून जो अभिजात भाषा दिन आहे त्या दिवसापासून ज्या शाळेमध्ये हा कार्यक्रम आहे या शाळेमध्येच इथल्या जपानच्या विद्यार्थ्यांना मराठी शिकता यावं म्हणून ऑनलाईन मराठीचं अभ्यासक्रम शिकवण्याचा उपक्रम आम्ही तीन ऑक्टोबर पासून सुरू करतोय.
तर आपण बघतोय टोकियो शहरात देखील मराठीचा डंका वाजतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय आणि मराठी जनांचं स्वागत केलं जात आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर अभिमान मराठी अभिजात मराठी हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला जातोय. कॅमेरा पर्सन पंकज अक्षय कुडकेलवार, N D T V Marathi, Tokyo.